नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सोयाबीनची भाजी नको म्हणणारे पण या भाजीसोबत 2 चपात्या जास्त खातील अशी चमचमीत आणि रस्सेदार ही सोयाबीनची भाजी बनवणार आहोत आपण. प्रोटीनने भरपूर अशी ही सोयाबीनची भाजी कशी करायची ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी सोयाबीन घेतलेले आहेत. तर इथे मी पाण्यामध्ये मीठ घालून हे पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर एका भांड्यामध्ये हे पाणी काढून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये सोयाबीनच्या वड्या घालून घ्यायच्या आहे. या वड्याला आपण गरम पाण्यामध्ये एक अर्धा तास भिजत घालून ठेवायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवलं आणि आपल्याला अर्धा तास हे सोयाबीनचे वडे झाकून ठेवले आहेत. तर हे सोयाबीन वडे आपले भिजले गेलेले आहेत. तर हे आपण चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे सोयाबीन वडे आपल्याला या थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान असं हे त्याच्यामधलं पाणी पिळून काढायचं आहे. हे सोया चंक्समधलं पाणी आपल्याला घट्ट पिळून काढून घ्यायचं आहे. तर भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघायचं आहे. तर कांद्याची एक वाटी प्युरी करून घेतलेली आहे, टोमॅटोची पण प्युरी केलेली आहे, एक वाटी दही, गरम मसाला, खिसून घेतलेलं खोबर, कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण, लाल तिखट, हळद, मोहरी, जिरं, मीठ आणि कस्तुरी मेथी घातलेली आहे. तर आपल्याला या सोया चंक्सला कोट करून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये एक वाटी फ्रेश दही घातलेलं आहे. नंतर लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून छान याला मिसळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हाताने याला छान मिसळून घेतलेलं आहे. सोया चंक्सला आपण एक 10 ते 15 मिनिट मुरवत ठेवायचं आहे. तर भाजी बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलं, त्याच्यामध्ये एक 4 ते 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. नंतर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर एक चक्रफूल घालून घेतलेलं आहे. नंतर 2 लवंग टाकलं, मिरे टाकून घेतलेले आहे. नंतर तमालपत्र टाकलेलं आहे. एक मसाला वेलची टाकून घेतलेली आहे. दालचिनीचा एक तुकडा टाकला. नंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलवून द्यायचे आहेत. तर छान याला परतवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला हे लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. छान याला पण परतवून घ्यायचं आहे. नंतर खोबऱ्याचा खीस टाकून घेतला. तर हे सारे जिन्नस आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे जिन्नस परतून घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे या तेलामध्ये छान त्याचा फ्लेवर उतरतो. त्याचबरोबर आपल्याला एक वाटी कांद्याची प्युरी घालून घ्यायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
नंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. याला पण छान असं परतवून घ्यायचं. तर आपल्याला छान असं ह्या कांद्याच्या प्युरीला गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे टोमॅटोची प्युरी घालून घेतलेली आहे. त्याला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला या प्युरीला तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले हे छान तेल सुटलेलं आहे. तर आपल्याला टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत या प्युरीला परतवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकून घेतलेलं आहे, लाल तिखट टाकून घेतलं, गरम मसाला घातलेला आहे, कस्तुरी मेथी टाकून घेतलेला आहे आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मसाले आपल्याला गॅस बारीक करून एक 3 ते 4 मिनटं या मसाल्याला छान परतवून घ्यायचं आहे. तर ह्या भाजीला तुम्ही गरम मसाल्याच्या ऐवजी कोणता कांदा लसूण मसाला, घरातला कोणता मसाला अवेलेबल असेल ते मसाला तुम्ही घालून भाजी केलात तर चवीला खूप छान बनते. तर ग्रेव्हीचं प्रमाण जसं पाहिजे तसं तुम्हाला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी ही ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. जे आपण मुरवत ठेवलेले सोया चंक्स होते ते आपण या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर याला छान आपल्याला एक जीव होईपर्यंत याला मिसळून घ्यायचं आहे. नंतर गॅस बारीक करून आपल्याला एक 4 ते 5 मिनिटे या भाजीला छान शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये नंतर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली ही चमचमीत अशी सोयाबीनची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर खाण्यासाठी एकदम झटपट आणि खूप टेस्टी हे सोयाबीनची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आपण एका डिशमध्ये सर्व करूया. तर रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.